दहशतवादी लॉन्च पॅड भारताकडून उद्ध्वस्त करण्यात आलेला आहे. ड्रोन हल्ला करणारे पाकिस्तानी तळ नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत. भारतानं पाकिस्तानचे ड्रोन हल्ला करणारा तळ हा उडवलेला आहे आणि एक मोठी कारवाई केली आहे. पाकिस्तानी दहशतवादी लॉन्च पॅड हे भारताकडून उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. ड्रोन हल्ला करणारे पाकिस्तानी तळ हे नेस्तनाबूत करण्यात आलेले आहेत आणि ह्याचाच व्हिडिओ सुद्धा समोर आलेला आहे. जो प्रयत्न पाकिस्तान करत होता तो प्रयत्नच भारतानं हाणून पाडलाय. भारतानं पाकिस्तानचे ड्रोन हल्ले करणारे जे तळ होते तेच आता उद्ध्वस्त केले आहेत. गेल्या चार दिवसांपासून भारत आणि पाक हा तणाव कायम असतानाच विविध कारवाया, कटकारस्थानं आणि तसेच कट हे पाकिस्तानकडून रचले जात असतानाच सर्वच पातळ्यांवर भारत त्याला चोख प्रत्युत्तर देत आहे. याच कारवाईमध्ये पाकिस्तानी दहशतवादी लॉन्च पॅड हे भारतानं आता उद्ध्वस्त केलंय. राहुल कुलकर्णी या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देतील. राहुल, पाकिस्तानी दहशतवादी लॉन्च पॅड भारताकडून उद्ध्वस्त करण्यात आलेले आहेत. एकंदरीतच या सगळ्या संदर्भातली काय सविस्तर माहिती आहे?
ही एक खूप मोठी अचिव्हमेंट आपण ज्याला म्हणतो संरक्षण दलाची ती आहे, कारण तुर्कीमध्ये बनलेले हे जे छोटे छोटे ड्रोन आहेत, साधारणपणे परवाच्या दिवशी तीनशे ते चारशे ड्रोन आणि काल रात्री तेवढ्याच संख्येनं श्रीनगर व्हॅली, जम्मू आणि पंजाब, राजस्थान ते सर्व्हिलन्सचे असावेत किंवा आपल्या ज्या संरक्षण सिद्धतेच्या आस्थापना आहेत त्याला धक्का पोहोचण्याचा प्रयत्न असावा, परंतु भारतानं ते न्यूट्रलाइज तर केलेच, पण त्याबरोबरच जिथून ते आपल्याकडे ड्रोन पाठवले जात होते तो तळच ध्वस्त केला. त्याहून एक मोठी बातमी आहे जी पाकिस्ताननं स्वतः म्हटलंय की आमचे तीन जे हवाई दलाचे तळ आहेत ते भारताने ध्वस्त केलेले आहेत. भारताकडून अधिकृतपणे कोणी सांगितलं नाही, पण काल मध्यरात्रीच्या वेळेला पाकिस्तानच्या डिफेन्स मिनिस्टरनीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं की आमच्यावरती हल्ला झालेला आहे. आणि आणखी त्याबरोबर एक बातमी येते आहे की श्रीनगरमध्ये आपण पाकिस्तानचे दोन लढाऊ विमानं पाडलेले आहेत, ज्यातले दोन पायलट इजेक्ट झालेत असं दिसत आहेत. एकूण आत्ता ह्या क्षणाला भारतानं पाकिस्ताननं केलेल्या आगळीकीला जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. सीमा भागामध्ये सगळ्याच बाजूला आज दिवसा सुद्धा गोळीबार सुरू असल्याचं वृत्त आहे. काही पाकिस्तानची आगळीक काही तरी आपण त्याला तोंड देण्याच्या तयारीत आहोत आणि तसा प्रयत्न आपल्याकडनं सुरू आहे असं दिसतं आहे. ही एक मोठी अचिव्हमेंट आहे की भारतानं जिथून ड्रोन लॉन्च होत होते तो लॉन्च पॅडच ध्वस्त केलेला आहे. ऋतुजा.
निश्चित, आणि या सगळ्या कारवाईतली ही महत्वाची आणि अत्यंत मोठी अशी अचिव्हमेंट आहे.